एकादशीचा उपवास सोडायचा असो, घरात कुणीही पाहुणे आलेले असोत किंवा गुरुपौर्णिमेचा नैवेद्य असो, बऱ्याचदा आपल्याला व्हेज थाळीमध्ये कोणकोणते पदार्थ बनवावे याचा प्रश्न पडतो. कारण हे पदार्थ लवकरही व्हायला हवेत, ना जास्त मेहनत ना जास्त फापट पसाऱ्यात. आजची ही व्हेज थाळी कशी बनवायची याची स्टेप बाय स्टेप पद्धत बघणार आहोत. यामुळे नक्कीच तुमचा वेळ वाचणार आहे, कारण यामध्ये मी एकूण एक टिप्स आणि कमी वेळामध्ये कोणकोणते पदार्थ कशा पद्धतीने बनवावे याकरिता देखील काही खास टिप्स सांगितलेले आहेत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर बनवतोय आपण फ्लावर मटारची रस्सा भाजी. त्याकरिता थोडीशी पूर्वतयारी करून घेतली. आता ती काय काय केली आहे ती रेसिपी बनवताना सांगते. सर्वात अगोदर गॅसवर एक कढाई ठेवायची, त्यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी टाकायची, त्याचसोबत जिरेही टाकायचे. दोन्ही छान असे तडतडले गेले म्हणजेच फुलले गेले की मगच टाकूयात एक वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा. आता हा आपल्याला कमी ते मध्यम गॅसवर हलकासा गुलाबीसर रंगावर परतवून घ्यायचा आहे. थोडासा सॉफ्ट झाला की लगेचच यामध्ये टाकूयात एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पटकन मौसूद शिजला जावा याकरिता चवीनुसार मीठही टाकलंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊयात. तर बघा काही मिनिटांमध्येच आपला टोमॅटो कांदा व्यवस्थित मौसूद शिजला गेला, याला छान असं तेल सुटलंय. आता टाकूयात अर्धा ते पाऊण चमचा आलं आणि लसणाची पेस्ट, त्यासोबत थोडीशी कढीपत्त्याची पाने, दोन चिमूट हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळा तिखट किंवा कोणताही गरम मसाला आणि अर्धा चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट. संपूर्ण मसाले टाकून झाले, लगेचच व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि कच्चेपणा दूर होईपर्यंत शिजवून घेऊयात किंवा परतवून घेऊयात. तर बघा एकदम कमी गॅसवर संपूर्ण मसाले परतवून घेतले. लगेच यामध्ये या पद्धतीने कट केलेला फ्लावर जो मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि त्याचसोबत वाटाणा रात्रभर भिजवून घेतलेला होता तो घातलाय. या पद्धतीचा वाटाणा जर तुमच्याकडे नसेल तर ताजा वाटाणा किंवा फ्रोझन वाटाणा देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि परतवून घेऊयात. तर बघा एक ते दीड मिनिटाकरिता संपूर्ण साहित्य मी छान असं परतवून घेतलंय. लगेच यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि त्याचसोबत दीड ते दोन ग्लास किंवा तुम्हाला जेवढा रस्सा ठेवायचा आहे त्यानुसार कोमट पाणी टाकायचे, कारण कोमट पाणी वापरलं का भाजी पटकन शिजते, रंग छान येतो आणि तरीही जबरदस्त येते. आता ही भाजी तुम्हाला आता सैलसर वाटत असेल पण यानंतर आपण यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत. रश्श्याला छान अशी उकळी आली की मगच टाकूयात तीन चमचे दाण्यांचा कूट. दाण्यांचा कूट रश्श्याला उकळी आल्यानंतर घातला की चवही छान येते आणि भाजीला तरीही मस्त येते. आता यावर झाकण ठेवूयात आणि वाटाणा शिजेपर्यंत ही भाजी मौसूद शिजवून घेऊयात.
तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर सुकी भाजी बनवून घेऊयात. तर सुक्या भाजीमध्ये मी आज बनवतेय साधी सोपी आलू भेंडी. त्याकरिता पुन्हा एकदा गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकते. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई तुम्ही तेल खूप वापरता, म्हणून मी आज खूप कमी तेलामध्ये हा स्वयंपाक बनवतेय, तरीही रुचकर. तेल गरम झालं लगेचच जिरे मोहरी टाकले. जिरे मोहरी छान असे फुलले गेले की लगेच टाकूयात बारीक चिरलेला लसूण आणि तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. आता या देखील व्यवस्थित परतवून घेऊयात. सोबतच टाकूयात थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि अर्धा कांदा लांब लांब आकारामध्ये कट करून घेतलाय. आता हा कांदा देखील आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. संपूर्ण साहित्य आपलं व्यवस्थित परतवून झालं, मौसूद कांदा परतला गेलाय. आता टाकूयात एकदम पातळ आकारांमध्ये कट करून घेतलेला बटाटा. बटाटा काळा पडू नये म्हणून थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता हे पाणी निथळून हा बटाटा आपण छान असा परतवून घेऊयात आणि सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत शिजवून घेऊयात, कारण भेंडीच्या तुलनेत बटाटा शिजायला वेळ जास्त लागतो. त्यामुळे यावर झाकण ठेवलंय आणि पाच मिनिटे वाफ काढून घेते. तर बघा काही वेळानंतर झाकण खोलून बघूयात, बटाटा व्यवस्थित शिजला गेलाय. यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही जर नेहमी नेहमी त्याच त्या पद्धतीची भेंडीची भाजी खाऊन कंटाळला असेल तर या पद्धतीने एकदा तरी आलू भेंडी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर यामध्ये कांदा वापरायचा नसेल, नाही घातला तरीही चालणार आहे. अशीच देखील ही भेंडीची भाजी खूप मस्त आणि टेस्टी तयार होते. आता घेऊयात भेंडी. तर दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी नेहमीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतली, ती या कढाईत टाकली आहे. सोबतच टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि आता या वेळेला झाकण न ठेवता आपल्याला ही भेंडी व्यवस्थित शिजेपर्यंत एकदम कमी गॅसवर ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. एवढ्या वेळामध्ये बघा आपली इकडे फ्लावर मटराची भाजी देखील तयार झाली आहे. तर्री आणि रंग तर मस्तच आलाय, रस्सा देखील अगदी परफेक्ट आहे. पण या भाजीची टेस्ट आणखी जास्त छान येण्याकरिता यामध्ये एक सिक्रेट मसाला वापरतेय, तो म्हणजे मॅगी मसाला. तर अर्ध पॅकेट या ठिकाणी हे मॅगी मसालाचं मी वापरतेय, यामुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येईल. पण हे वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता तुम्हाला हा वाटाणा प्रेस करून दाखवते. बघा छान मौसूद शिजला गेलाय. जर तुम्ही ताजा वाटाणा किंवा फ्रोझन मटर वापरत असाल तर तुम्ही फ्लावरची एखादी फोड दाबून बघा. आपली भाजी या ठिकाणी तयार झाली आहे आणि एवढ्या वेळामध्ये आपली भेंडी देखील शिजली गेली आहे. ही देखील व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. बटाटा आपण अगोदर शिजवून घेतलेला होता, त्यामुळे भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. भेंडी देखील तुम्हाला प्रेस करून दाखवते. बघा छान मौसूद शिजली गेली आहे आणि त्यासोबत भेंडीची भाजी अजिबात चिकट किंवा ओलसर झालेली नाहीये. दोनही भाज्या आपल्या तयार झाल्या. ह्या जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. लगेच तयार करूयात व्हेज पुलाव, कारण पावसाळ्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आपल्याला अवेलेबल असतात.
त्याकरिता थोडीशी पूर्वतयारीही मी करून घेतलेली आहे. आता गॅसवर एक कुकर ठेवलंय, त्यामध्ये टाकूयात तीन चमचे तेल. पुलावला तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल हलकं गरम झालं की यामध्ये टाकूयात चार तमालपत्र, एक स्टार फूल, अर्धा इंच दालचिनी, चार काळी मिरी, दोन लवंग आणि एक हिरवी वेलची. सोबतच टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलली गेली की लगेचच जिरेही टाकायचे आहेत. लक्षात घ्या, तेल हे जास्त कडकडीत गरम नसावं, नाहीतर मग आपल्या या खडा मसाल्यांचा सेट पूर्णतः निघून जाईल. संपूर्ण साहित्य परतलं गेलं, जिरे मोहरी तडतडले गेले. आता टाकूयात दोन मध्यम आकाराचे लांब आकारामध्ये कट केलेले कांदे. आता हे आपल्याला कमी ते मध्यम गॅसवर सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतून झाला की लगेच इतर भाज्याही टाकूयात. त्यामध्ये लांब आकारामध्ये कट करून घेतलेली हिरवी तोंडली, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडासा कढीपत्ता आणि काजू. आता हे देखील साहित्य पुन्हा एकदा हलकसं परतवून घेऊयात. जास्त वेळ शिजवत बसण्याची गरज नाहीये. आता टाकूयात थोड्याशा मोठ्या आकारांमध्ये कट करून घेतलेला बटाटा. या बटाट्याची मी साल काढलेली नाहीये, हवं तर तुम्ही काढू शकता. आणि बटाटा काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये टाकून ठेवला होता. सोबतच टाकूयात चवीनुसार मीठ आणि त्याचसोबत रात्रभर भिजवून घेतलेले थोडेसे वाटाणे आणि त्यासोबत कोथिंबीर. जर तुमच्याकडे असा वाटाणा नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे फ्रोझन मटार किंवा ताजा हिरवा वाटाणाही वापरू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि परतवून घेऊयात. आता टाकूयात काही सुके मसाले. चिमूटभर हिंग, एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट, लसूण पेस्ट थोडीशी जास्तच वापरा, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा किंवा चवीनुसार गरम मसाला किंवा काळं तिखट, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून परतवून घेऊयात, जोपर्यंत या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होत नाही तोपर्यंत, साधारणतः अर्धा मिनिटं. तर बघा, आपले मसालेही देखील व्यवस्थित असे परतले गेले आहेत. आता यामध्ये तांदूळ टाकूयात. तर आजची ही थाळी चार व्यक्तींकरिता बनवतीये, त्या अंदाजाने दोन वाटी मी बासमती तांदूळ घेतलाय. हा लगेचच धुवून वापरणार आहोत, भिजत ठेवण्याची गरज नाहीये. या वाटीने मी हा तांदूळ मोजून घेतला होता. तांदूळ दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतला. लगेचच या मसाल्यांमध्ये टाकूयात आणि हा देखील कमी ते मध्यम गॅसवर एक ते दीड मिनिटाकरिता परतवून घेऊयात. तांदळावर हलकीशी तेलाची कोटिंग आली की आपला पुलाव छान असा मोकळा सुटसुटीत तयार होईल त्याकरिता, त्यामुळे यावर एक ते दीड मिनिटे झाकण ठेवते. आता झाकण खोलून बघूयात. बघा, मस्त असा आपला तांदूळ व्यवस्थित परतला गेलाय. यावर हलकीशी तेलाची कोटिंग आली आहे, मसाला व्यवस्थित चिकटला गेलाय. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि लगेचच यामध्ये कोमट पाणी टाकूयात. तर हे पाणी मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने चार वाटी पाणी गरम करून घेतलंय. कोमट पाणी वापरल्यामुळे अगोदर सांगितल्याप्रमाणे चव छान येते आणि तांदूळ पटकन शिजला जातो. कुकरचा झाकण लावूयात आणि मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात.
तोपर्यंत आपण तांदळाची खीर बनवून घेऊयात. त्याकरिता थोडीशी पूर्वतयारी करून घेतली आहे. तांदूळ देखील व्यवस्थित धुवून घेतला आहे. आता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. यामध्ये टाकूयात तीन चमचे तूप. तूप हलकंसं गरम झालं की लगेच टाकूयात तीन मोठे चमचे धुवून घेतलेला तांदूळ. यातील पाणी मी काढून टाकलंय. धुवून ठेवल्यामुळे हलकासा तो भिजला गेला होता. आता तांदूळ आपल्याला या तुपामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत हलकासा फुलत नाही तोपर्यंत किंवा याचा हलकासा रंग बदलत नाही तोपर्यंत. काही मिनिटांमध्येच आपला तांदूळ व्यवस्थित परतला गेलाय. आता हा मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि थंड झाल्यानंतर हलकासा रवाळ दळून घेते. आता मी काही ड्रायफ्रुट्सही घेतलेले आहेत. त्यामध्ये बदाम, काजू, चारोळी आणि थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. संपूर्ण साहित्य एक ते दोन मिनिटांकरिता परतवून घेऊयात. याला जोपर्यंत खमंगपणा येत नाही तोपर्यंत, किंवा खोबऱ्याचा हलकासा रंग बदलायला लागला की लगेचच ड्रायफ्रुट्स देखील थोड्याशा प्रमाणामध्ये गार्निशिंगकरिता साईडला काढून ठेवते. निम्मे ड्रायफ्रुट्स मी कढाईमध्येच ठेवणार आहे. आता यामध्ये दळून घेतलेला तांदूळ टाकायचा आहे. तर बघा या पद्धतीने रवा टेक्स्चरमध्ये मी हा दळून घेतला होता. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतवून घेऊयात. लक्षात घ्या, यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा. आता व्यवस्थित साहित्य परतलं गेल्यानंतर एक लिटर गाईचं गरम करून थंड केलेलं दूध टाकूयात. ताजं दूध किंवा म्हशीचं दूध वापरलं तरी देखील चालेल. आता तांदूळ व्यवस्थित मौसूद शिजत नाही किंवा ही खीर थोडीशी घट्टसर होत नाही तोपर्यंत कमी ते मध्यम गॅसवर खीर शिजवून घेऊयात. तर बघा आपली खीर बऱ्यापैकी शिजली गेली आहे. हिला छान उकळी आली आहे. आता यामध्ये टाकूयात तीन मोठे चमचे साखर. व्यवस्थित मिक्स करूयात आणि पुन्हा एकदा जरा वेळ शिजवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा. खीर शिजते तोपर्यंत आता मी चपाती करून घेते. चपातीऐवजी जर तुम्हाला पुरी बनवायची असेल तर तसं देखील तुम्ही करू शकता. पुरीकरिता थोडीशी कणिक आपल्याला घट्टसर मळून घ्यायची असते. त्याच प्रमाणामध्ये चपातीची कणिक मी छान अशी सॉफ्ट मळून घेतली आहे. आता चपाती लाटून घेते. नेहमीप्रमाणे आपली चपाती म्हणजेच घडीची पोळी मी लाटून घेते. तर बघा आपली चपाती व्यवस्थित लाटून झाली. लगेचच भाजून देखील घेऊयात. त्याकरिता गॅसवर तवा अगोदरच गरम व्हायला ठेवलेला होता. बघा काय मस्त आपली चपाती टम्म फुललेली आहे. अलटपलट करून दोनही साईडने खमंग भाजून घेऊयात. जर तुम्हाला जास्त डार्क रंगावर चपाती भाजलेली आवडत असेल तर तशी भाजू शकता किंवा हलकासा गव्हाळ रंगही ठेवू शकता. तर बघा अवघ्या काही मिनिटांमध्ये चार व्यक्तींचा स्टेप बाय स्टेप आणि काही अचूक टिप्स वापरून मी संपूर्ण स्वयंपाक बनवून दाखवलेला आहे.
मस्त रुचकर चमचमीत आपला बेत तयार झालाय. हा पुलाव देखील बघा काय मस्त मोकळा सुटसुटीत तयार झालाय. माझ्याकडे तीन बर्नरचा गॅस असला तरीही मी दोनच बर्नरवर म्हणजेच दोनच शेगड्यांवर मी संपूर्ण स्वयंपाक बनवून दाखवला, जेणेकरून तुमचा देखील स्वयंपाक अशाच पद्धतीने अगदी झटपट तयार होईल. खीर देखील आपली शिजवून तयार झाली आहे. आता यामध्ये थोडीशी इलायची पूड टाकूयात आणि त्याचसोबत मगाशी काढून घेतलेले थोडेसे तळलेले ड्रायफ्रूट्स टाकूयात. गरमागरम संपूर्ण व्हेज थाळी आपली या ठिकाणी तयार झाली आहे.
लगेचच सर्व करूयात.
तर तुम्हाला आजची जास्त काही फापट पसाऱ्याशिवाय कमी वेळामध्ये तयार होणारी चमचमीत व्हेज थाळी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. घरामध्ये जर छोटीशी पार्टी असेल, उपवास सोडायचा असेल, कुणी पाहुणे आले असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आजची ही रेसिपी ट्राय केल्यानंतर याचे फोटोज माझ्या इन्स्टा पेजला टॅग करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.